याच गोष्टीमुळे विक्रम आपल्या आई-वडिलांना वैतागला होता. त्याच्यामध्ये त्याची बायको संचिता आगीमध्ये तेल ओतायला होतीच तिथे. त्यामुळे वामनराव आणि जयश्री हे दोघेही शांत बसले होते. आई-वडील असल्यामुळे चुकीच्या गोष्टींना ते नेहमी विरोध करत होते. हीच गोष्ट विक्रम आणि संचिताला पटत नव्हती. म्हणूनच ते त्यांच्या आई-वडिलांना घरातून बाहेर काढण्याचा विचार करत होते. विक्रम त्याच्या आई-वडिलांना डॉक्टरकडे जाण्याची वाट पाहत होता. डॉक्टरांनी त्यांना पुन्हा 4 दिवसात बोलावले होते. तिसऱ्या दिवशी तो त्यांच्या रूममध्ये गेला आणि म्हणाला की मी त्या दिवशी खूप टेन्शनमध्ये होतो. तुम्हाला मी काही वाईट बोलून गेलो असेल तर मला माफ करा. त्या दोघांनी काही नाही, ठीक आहे म्हटले. मग विक्रम विचार करू लागला की डॉक्टरांनी तुम्हाला पुन्हा कधी बोलावलं आहे? ते म्हणाले की उद्याच बोलवलं आहे. उद्या मी तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जाईल, पण त्याआधी आपण थोडे फिरून येऊया. माझा मित्र सांगत होता की जवळच नवीन रिसॉर्ट तयार झाला आहे. आधी आपण तिथे जाऊ, मग डॉक्टरांकडे जाऊ आणि मग फिरायला जाऊ. हे ऐकून दोघेही खूप आनंदित झाले आणि देवाला प्रार्थना केली की देवाचे आभार मानले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते सर्वजण डॉक्टरकडे जायला निघाले आणि त्यांना काही संशय येऊ नये म्हणून विक्रम त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेला. औषधे घेऊन दिली आणि गाडी हायवेकडे घेतली. मुद्दामच संचिता म्हणाली, किती वेळ आहे आपल्याला रेस्टॉरंटला पोहोचायला? विक्रमचे आई-वडील पुन्हा त्याला विचारत होते. आता रस्त्यातच गाडीचा आवाज येऊ लागला. हा त्यांचा नाटकाचाच एक भाग होता. स्टेअरिंगवर हात आपटून म्हणाला की या गाडीलाही आत्ताच खराब व्हायचे होते का? म्हणून विक्रमने गाडी उतरून गाडी चेक केली आणि म्हणाला, बाबा मी मेकॅनिकला बोलवावं लागेल. हा सर्व त्यांचा नाटक होतं. विक्रम त्यांना म्हणाला, तुम्ही थांबा इथे, मी मेकॅनिकला घेऊन येतो. तेव्हा विक्रमची आई म्हणाली की नीट जा आणि लवकर ये, रस्ता खराब आहे. आई म्हणून तो थोडा वेळ जवळ गेला आणि पुन्हा फिरून आला आणि म्हणाला, इथे दूरपर्यंत काहीच दिसत नाही. त्यावर संचिता त्याला म्हणाली की आत्ता काय होणार, रात्र झाली आहे. विक्रम म्हणाला, बघतो काहीतरी खटारा, गाडी साथ देईल तर. कसेबसे मेकॅनिकपर्यंत पोहोचता येईल. आणि म्हणाला की आई बाबा तुम्ही इथेच थांबा, काही कसेबसे ही गाडी मेकॅनिकपर्यंत पोहोचवतो आणि तिला ठीक करून आणतो. घाबरलेल्या आवाजात दोघेही विक्रमला म्हणाले की ठीक आहे, पण तू थोडा लवकर ये, इथे घनदाट जंगल आहे, हा रस्ता आम्हाला काही चांगला वाटत नाही. तेव्हा विक्रम म्हणाला, ठीक आहे, मी लवकर येण्याचा प्रयत्न करतो. आणि ते दोघेही गाडीला धक्का मारण्याचे नाटक करू लागले आणि आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना ब्रिजवर एकट्याला सोडून ते दोघे निघून गेले आणि त्यांना सुटकेचा श्वास टाकला. दोघेही खूप खुश होते. म्हणाले, बरं झालं आता म्हाताऱ्यांपासून आपली सुटका झाली. आणि तिकडे वामनराव आणि जयश्री वाट पाहत उभे होते. पण विक्रम कुठे परत येणार होता? घनदाट जंगल, त्यात अंधार होता आणि आता त्यांना भूकही लागली होती. ते काहीही करू शकत नव्हते. ते दोघेही एका बाजूला बसले आणि थोड्या वेळाने किती एक पोलिसांची गाडी आली. म्हाताऱ्या दाम्पत्याला एवढ्या रात्री तिथे पाहून त्यांनी लगेच गाडी थांबवली की तुम्ही एवढे रात्री इथे काय करत आहात? त्यावर त्यांनी घडलेल्या सर्व प्रकारचा पोलीस अधिकाऱ्याला सांगितला. पोलीस अधिकाऱ्याने त्यांना गाडीत बसवले व त्यांच्या घरी घेऊन गेले. या गोष्टीवर त्यांना आश्चर्यही वाटत होते आणि रागही येत होता. तर इकडे संचिता विक्रमला म्हणत होती की कदाचित ती लिफ्ट घेऊन तरी परत येणार नाही ना? त्यावर विक्रम म्हणाला, नाही, ते शक्य नाही, कारण ते जंगल एवढे घनदाट आहे की एक तर त्यांना जंगली प्राणी खातील, नाहीतर चोर जरुरी करून त्यांना मारून टाकतील, नाहीतर भुकेने ते आपला जीव सोडतील. आणि इकडे वामनराव आणि जयश्री यांची रडून वाईट अवस्था झाली होती. त्यांना विश्वासच बसत नव्हता की आपला मुलगा आपल्यासोबत असं वागू शकतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना शांत केले व त्यांना आपली ओळख दिली. ते त्यांना म्हणाले की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही इथे निवांत राहा. अशा नालायक मुलासोबत राहण्यापेक्षा तुम्ही इथे माझ्यासोबत राहा. अशा सून आणि मुलाचा काही भरोसा नाही. त्या दोघांची रडून रडून वाईट अवस्था झाली होती. वामनरावांनी स्वतःला सावरत जयश्रीलाही सावरले आणि पोलीस अधिकाऱ्याला म्हणाले, विक्रम आमचा एकुलता एक मुलगा आहे आणि त्याला आम्ही कुठल्याही प्रकारची कमी पडू दिली नाही. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. लहानपणी त्याला जर साधा सर्दी खोकला व्हायचा तर त्याची आई रात्रभर त्याच्यासाठी जागत होती. तरी आमच्या प्रेमात अशी कोणती कमी राहिली की त्याने आमच्यासोबत एवढे वाईट कृत्य केले? बेटा सुशिक्षित नागरिक आहे, त्याला तर मी चांगलीच अद्दल घडवणार. कारण अशा गोष्टी समाजात नेहमीच चालू राहिल्या तर समाजात नैतिकता दूर होईल. तेव्हा ती पोलीस अधिकारीही म्हणाले की दंड तर मीही त्यांना देऊ शकतो, त्यांना पकडून तुरुंगात टाकू शकतो, पण ते तुमचे दोषी आहेत. तुम्हीच ठरवा की त्यांना काय शिक्षा करायची. तेव्हा वामनराव आणि जयश्री दोघेही म्हणाले की सगळ्यात आधी आम्हाला आमचं घर परत पाहिजे. ज्या घरातून त्यांनी आम्हाला बाहेर काढले आहे ते घर आम्ही आमच्या मेहनतीने घेतलं आहे, त्यावर त्यांचा काहीही अधिकार नाही.
मग तुम्ही त्यांना काहीही दंड द्या, त्यात आम्ही सहमत आहोत. त्या अधिकाऱ्यांनी विक्रम आणि संचिताची संपूर्ण माहिती त्यांच्या आई वडिलांकडून घेतली आणि त्यांना अद्दल घडवण्याचा चांगला खोट रचला. त्यामध्ये त्या दोघांची सहमती झाली. अधिकाऱ्यांनी आपल्या कामवालीला त्यांची काळजी घेण्यास सांगितले आणि ती आपल्या ऑफिसला निघून गेले. काही दिवसात त्यांनी विक्रमच्या विरोधात एक नोटीस तयार केली आणि पोस्टाने ती नोटीस त्यांच्या घरी पाठवली. त्यानंतर शेजाऱ्यांना विक्रमचे आई-वडील बऱ्याच दिवसापासून दिसत नाहीत म्हणून ते विक्रमला विचारपूस करू लागतात. तेव्हा विक्रम म्हणतो की देवदर्शनासाठी गेले आहेत. त्या दिवशी रविवार होता. संचिता आणि विक्रम दोघेही आपल्या मित्रांसोबत घरात पार्टी करत होते. चांगलीच मेजवानी रंगली होती. तेवढ्यात त्यांना नोटीस मिळाली आणि नोटीस वाचून त्यांचा चेहराच पडला. त्यांच्या आनंदाला जणू काही ग्रहणच लागले. नोटीसमध्ये असे लिहिले होते की हे घर सरकारी मालमत्तेवर बांधले आहे, त्यामुळे 10 दिवसाच्या आत ती रिकामी करावी लागेल. हे वाचून ते खूपच गोंधळून गेले. विक्रम अनेक वकिलांना भेटू लागला व प्रयत्न करू लागला, पण देवाची ही शिक्षा होती की त्यांना अद्दल घडावी. या पोलीस अधिकाऱ्यांनी तशी योजना आखून ठेवली होती, म्हणून काय करावे हे त्यांना सुचत नव्हते. जेव्हा घर खाली करायला 3 दिवस राहिले होते तेव्हा ते अधिकारी स्वतः विक्रमच्या घरी गेले आणि त्यांना ताकीद दिली की 3 दिवसाच्या आत घर खाली करा. आपले घर आपल्याला परत मिळावे म्हणून विक्रम आणि संचिताने बरेच प्रयत्न केले, पण त्या अधिकाऱ्यासमोर त्यांची सगळी प्रयत्न निकामी ठरले. शेवटी त्यांना 3 दिवसाच्या आत आपले घर रिकामे करून भाड्याच्या घरात राहायला जावे लागले. घरे रिकामी झाल्यानंतर तो अधिकारी वामनराव आणि जयश्रीला त्यांच्या घरात आदराने सोडून आला आणि तिकडे स्वतःची घर गेल्यामुळे विक्रम आणि संचिता खूप दुःखी होते. आता त्यांच्यात भांडण हे होऊ लागले होते. संचिता विक्रमला म्हणाली, मी या घरात राहू शकत नाही. तुला राहायचे असेल तर तू राहू शकतो. मला एसीची सवय आहे. मी इथे राहू शकत नाही. मला माझ्या माहेरी सोड. त्यावर विक्रम म्हणाला की थोडे दिवस ॲडजस्ट कर, मी काही ना काहीतरी पर्याय काढतो. चांगल्या वकिलाला भेटतो. आपल्याला सरकारसोबत लढायचे आहे, त्यासाठी चांगला वकील आणि चांगले पैसेही लागतील. संचिता त्याला म्हणाली की तू काही पण कर, तुझ्याकडे 1 महिना आहे. लाच घेऊन कमवलेला पैसा आत्ता नाही तर केव्हा कामात येणार आहे.
जर तू एका महिन्यात उपाय काढला नाही तर मी माझ्या माहेरी निघून जाईन. त्यावर विक्रम खूप संकटात सापडला होता. तो काहीतरी उपाय काढण्याचा प्रयत्न करत होता. त्यातच दुसरे संकट त्यांच्यावर ओढावून आले. विक्रम ऑफिसमध्ये विचार करत होता. तेवढ्यातच एक ऑफिसर आला व त्याने त्याच्या हातात सस्पेन्शन लेटर ठेवले. लाच घेण्याबद्दल त्याला एका वर्षासाठी सस्पेंड करण्यात आले होते. त्याच्यासोबत त्याच्याकडून 5 लाख रुपये दंड आकारण्यात आला. विक्रमचे ऑफिसमधील सर्व अधिकारी या पोलीस अधिकाऱ्याच्या ओळखीची होती. शिवाय विक्रमला बऱ्याच वेळा लाच न घेण्यासाठी त्यांनी बजावली होती. पण यावेळी सस्पेन्शन लेटर मिळाल्यावर विक्रमची अवस्था पाहण्यासारखी होती. त्याच्या डोळ्याभोवती अंधारी येऊ लागली, त्याला चक्कर येऊ लागली आणि त्याच्या खात्यातील बऱ्याच अधिकाऱ्यांना त्याने सस्पेन्शन लेटर परत घेण्यासाठी विनंती केली. पण येथे ही तो अपयशी ठरला. तो निराश होऊन घरी आला आणि इथेच पलंगावर जाऊन पडला. तेव्हा संचिता त्याला विचारपूस करू लागली. तो रडू लागला आणि रडता रडता त्याने संचिताला संपूर्ण हकीकत सांगितली. ती रागातच म्हणाली की तुझे वडील तुला नेहमी सांगत होते की लाच घेणे अयोग्य आहे, पण तुला ही गोष्ट पटली नाही. त्यावर विक्रम म्हणाला की हे तू मला सांगत आहेस? आजपर्यंत तुझ्या वाढत्या खर्चामुळे मी लाच घेत होतो. तूच मला लाच घ्यायला भाग पाडले आणि प्रोत्साहन दिले. घरोघरी जाऊन कोणाकडे किती इलेक्ट्रिकल वस्तू आहेत यांचा तपास तू घेऊ लागला. कुठे झाड टाकायची आहे हेही तूच मला सांगत होती आणि आता तूच मला दोषी ठरवत आहेस. आणि तुला आता माझ्या वडिलांची आठवण येत आहे. तूच त्यांना मारण्याचा डाव रचला होता. लाच घेऊन मिळालेल्या पैशात त्यांनी फक्त मौजमज्जाच केली होती. पैशांची बचत करणे त्यांना जमलेच नाही. आता हळूहळू सगळे पैसेही संपले होते. त्यातच पुन्हा एक संकट त्यांच्यावर आली. घरमालकांनी त्यांचे घरभाडे वाढविण्याची मागणी केली. त्यामुळे विक्रमनेही नकार दिला. तेव्हा घरमालक त्यांना म्हणाला की ठीक आहे, जर तुम्ही पैसे वाढवून देऊ शकत नसाल तर माझे घर मला रिकामे करून द्या. दुसरे भाडेकरू त्याच्यापेक्षाही जास्त पैसे द्यायला तयार आहेत. आता हे आपला संसार घेऊन रस्त्यावर आले होते. कारण लाच घेऊन त्यांनी लोकांना खूपच हैराण केले होते. त्यामुळे त्यांची मदत करण्यास कोणीही पुढे आले नाही. ते दोघेही आपला संसार घेऊन रस्त्यावर बसले होते आणि तू फोन करून सगळ्यांना घराबद्दल विचारत होता. कोणीही होकार दिला नाही. बाहेर खूप ऊनही होते आणि आता त्यांना तीव्र भूक लागली होती. दोघेही रडू लागले आणि विचार करू लागले की आपण कुठून कुठे पोहोचलो. तेव्हा विक्रम संचिताला म्हणाला की या आपल्या परिस्थितीचे आपण स्वतः जबाबदार आहोत.
ज्या प्रकारे मी माझ्या आईवडिलांना घराबाहेर काढली, आज तीच परिस्थिती आपली झाली आहे. रडता रडता संचिताही म्हणाली, हे बरोबर आहे, आपल्याला आपल्या कर्माचे फळ मिळाले आहे. डोक्याला हात लावून ती म्हणू लागली की माझ्या आईवडिलांसारख्या सासू सासऱ्यांना मी खूप त्रास दिला आणि या वयात त्यांना आपण रस्त्यावर सोडून दिले. तेव्हा विक्रम म्हणाला, तू तर सून होती, पण मी तर त्यांचा सख्खा मुलगा होतो. त्यांनी मला खूप कष्टाने लाडाने वाढवले होते. पुढे बोलून तो ढसाढसा रडू लागला. आता ती कुठे असतील असं तो म्हणू लागला. त्यावर संचिता म्हणू लागली की चला आपण त्यांना शोधूया. तेवढ्यात ते पोलीस अधिकारी त्यांच्या जवळ आले आणि विक्रमने त्यांना पटकन ओळखले. ते त्यांना म्हणू लागले की तुम्ही इथे काय करत आहात? तेव्हा त्यांनी आपली मान खाली घातली आणि ते अधिकारी त्यांना म्हणाले, चला उठा आणि माझ्यासोबत या. ते त्यांना आपल्या गाडीत बसून त्यांच्या घरी घेऊन आली. ते घर पाहून त्यांना आश्चर्यचकित झाले आणि त्या अधिकाऱ्याला म्हणाले की तुम्ही तर आम्हाला आमच्या जुन्या घरी परत आणले आहे. तेव्हा त्यांनी त्या घरात वामनराव आणि जयश्रींना बघितले. तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघांनी आश्चर्याचा धक्का बसला आणि त्यांना पाहून त्या दोघांना दुःख, आनंद आणि त्यांनी केलेल्या कृत्याबद्दल लाजही वाटू लागली. दोघेही त्यांच्या पाया पडून माफी मागू लागले आणि रडू लागले. पण त्यांना पाहून वामनराव आणि जयश्रीला खूप राग आला होता आणि रागाच्या भरात वामनरावाने विक्रमच्या एक जोरदार कानाखाली मारली. तेव्हा विक्रम आपला दुसराही गाल पुढे करतो आणि त्याच्या वडिलांना म्हणतो की मी केलेल्या कृत्याबद्दल तुम्ही मला कितीही मोठी शिक्षा दिली तरी कमीच आहे. वामनराव आणि जयश्रीच्या डोळ्यात हे पाणी येऊ लागले. तेव्हा संचिता त्यांना म्हणाली की आम्ही केलेल्या अपराधाची आम्हाला फळ मिळाले आहे. आता आम्हाला आईवडिलांचे महत्त्व समजले आहे की ते कशा प्रकारे मेहनत करून आपले घर उभे करतात. आम्हाला माफ करा. जर आम्हाला तुम्ही माफ केले नाही तर देवही आम्हाला माफी देणार नाही. तेव्हा ती अधिकारी विक्रमच्या आईवडिलांना म्हणाले की त्यांना माफ करा. आम्ही माफी मागून विक्रम आणि संचिताला घराबाहेर जायला निघतात. तेव्हा विक्रमचे आईवडील त्यांना परत बोलावतात व त्यांना म्हणतात की तुम्ही जे केलं आहे त्याची शिक्षा तुम्हाला मिळाली आहे. माफी देणारा तो देव आहे. आईवडील आपल्या मुलांकडून फक्त प्रेम आणि सन्मान मागतात आणि मुले त्यांना नाकारतात. त्यावेळी आईवडिलांना किती दुःख होते. आईवडील जे काही करतात ते आपल्या मुलासाठीच असते. तुम्हाला तुमच्या केलेल्या चुकांविषयी पश्चाताप झाला हेच आमच्यासाठी खूप आहे.
आता विक्रम आणि संचिता दोघे खूप आनंदाने राहू लागले. त्यातच घरात एक गोड बातमी आली. संचिताला दिवस गेले आणि 9 महिन्यानंतर तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. आता वामनराव आणि जयश्री आजी आजोबा झाले होते. ते आपल्या नातवासोबत खूपच खुश होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.